हाय, आज आपण बनवणार आहोत पनीरचे पराठे खुसखुशीत असे. त्यासाठी आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. एक वाटी आधी घेतले, आता आपण दुस दुसरी वाटी घेतो आहे, म्हणजे दीड वाटी आपण पीठ घेतले. त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेणार. आता हे आपण पीठ मळायला घेऊया. जसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घ्यायचं. आपलं पीठ हा व्यवस्थित मळून झालं. आधी तेल लावायचं नाही काही त्याला, याला आपली दुसरी पनीरची आपली तयारी होईपर्यंत पराठ्यांची, तोपर्यंत ह्याला आपण असं झाकण ठेवून देणार आहोत. जास्त पातळही नाही मळायचं, जास्त घट्टही नाही मळायचं, असं साधारण पीठ आपण मळून घेतलं. आता आपला हा पनीर आहे. पनीर मी दुकानातूनच आणलेलं आहे. त्याच्यासाठी मी आधी त्यात पाणी असतं, त्यामुळे मी आधी पाणी सगळं पूर्ण काढून घेतले. काही आपण काय करतो, आणला फ्रीजमध्ये ठेवतो, मग पाणी होतं, मग त्यामुळे ते पाणी काढून हवंसं जर तुमच्याकडे व्यवस्थित पातळ कपडा असेल त्याच्यात बांधून ठेवलं, पाणी चिपळून जातं त्याच्याने, त्याच्यात ठेवलं तरी चालेल. तर आता आपला पाव किलो पनीर झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. आपला गरम मसाला, आमचूर पावडर, थोडीशी भाजलेली जिरा पावडर, धनिया पावडर आहे आपली ही, काली मिरी पावडर आहे. तुम्हाला जर एकदम होत असं आपल्याकडे नसतील तर मग धणे, जिरा आणि काली मिरी हे दोन्ही भाजून थोडंसं गरम करून घेतलं तर व्यवस्थित मिक्सरला आपल्या बारीक होतं. आता लाल तिखट आहे, थोडीशी हळद आहे, एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे बारीक. काही काही ना प हे होतं आपलं प पराठा लाटता येत नाही, मग त्यामुळे कांदा नाही घेतलं तो ऑप्शनमध्ये ठेवलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आपल्याला इथे. आता कोथिंबीर घेतली मी, भरपूर अशी कोथिंबीर घेतली. इथे आपलं कस्तुरी मेथी घेतलेली आहे. आणि आपला हा जो पाला दिसतोय तुम्हाला तो आपला पुदिनाचा आहे. तर पुदिना माझ्याकडे होता, मी सुकवून ठेवतो पुदिना, कधी आपल्याला उपयोगी पडतो, कधी कधी भेटत नाही आपल्याला. तर पुदिना आहे आणि बारीक किसलेलं आपलं अद्रक आहे, आलं आहे आणि बारीक चिरलेली मिरची आहे. तर हे आपण असंच करायचं. आणि पनीर जर तुम्हाला आपण मी किसून घेते पनीर दोन भाग असे करून, हे आता किसून घेणं म्हणजे पटकन हे होतं. हलक्या हाताने आपण किसून घेतलं. मी घेतलं, मी मोठीच किसणी म्हणून घेतली.
आता आपण बघा असं किसून घेऊया आपण. आता आपलं पनीर झालेलं आहे किसून व्यवस्थित. हे बघा, त्याच्यामध्ये आता आपण हे जे मसाले घेतलेले ते टाकले. धनिया पावडर टाकला, एकच चमचा धनिया पावडर आहे आपला. काळी मिरी छोटा चमचा आपला. जिरा पावडर, भाजलेली जिरा पावडर छोटा चमचा घेतलेला आहे. आमचूर पावडर आणि गरम मसाला, गरम मसाला पण मी एक चमचा घेतले आणि आमचूर पावडर आपल्याला पाहिजे त्या अंदाजे घ्यायची, मी एक चमचा घेतलेला आहे. थोडीशी हळद आणि एक चमचा आपलं लाल तिखट घेतलेलं आहे. मिरची पावडर, चिरलेली मिरची बारीक केलेली आहे, किसलेलं आलं, पुदिना, कस्तुरी मेथी, आपली कोथिंबीर भरपूर अशी. आणि आता बारीक चिरलेला आपला कांदा, याला हलक्या हाताने आपण मिक्स करून घेणार आहे. जोर जोरात नाही करायचं, कारण जोरात केलं ना का आपलं पनीरला पाणी सुटायची भीती असते, त्यामुळे जोरात नाही करायचं, सावकाश हलगत हाताने करायचं. आपण मीठ घ्यायला विसरलो, मीठ घेऊया आपण चवीपुरतं आपलं मीठ. आपण पिठामध्ये पण मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे थोडंसं कमी झालं तरी चालेल, पण जास्त होता कामा नये. किसताना पण कधी कधी आपले तुकडे राहतात असे, तेही बारीक करून घ्यायचे हाताने. पाणी काढल्यामुळे आपलं सारण आहे ते सुकच राहिलेलं आहे, जास्त ओलं नाही झालेलं आहे. जोर तर नाहीच द्यायचं, अलगद हाताने करायचं आपण. सारण पण तयार झालेलं आहे, त्याला साईडला ठेवूया आपण. आता आपण हा पीठ मळून घेतलेला होता, आता त्याला आपण तेल लावून व्यवस्थित छरगळ बघा बरोबर झालं पीठ आपलं. थोडंसं आपण याच्यावरती तेल घ्यायचं, व्यवस्थित हल मळून घ्यायचं आपण. थोडंसं नरमच ठेवायचं, कडक नाही जास्त करायचं. मग जोर द्याय दिलं का पण आपलं सारण असल्यामुळे भीती असते. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाचं नसेल जमत करायला, कधी फाटायची भीती असते ना, तर त्याच्यावरती तुम्ही मैदा घेतला थोडासा, म्हणजे एक वाटा दोन वाटी आपलं पीठ असेल गव्हाचं, त्यामध्ये अर्धा वाटी तुम्ही मैदा घेतलं तरी चालेल. आपलं पीठ नरम झालं, सारण पण इथे झालेलं आहे. आता आपण गोळं घ्यायचं, जो आपण पोळीला चपातीला घेतो गोळा तसं गोळं घ्यायचं. थोडं जाड जाडसरच लाटायचं आहे आपल्याला.
जर तुम्ही लाटून करत असाल, जमत असेल तसं केलं तरी चालेल, पण लाटताना काय होतं कधी कधी पातळ झालं का सा पीठ भीती असते फुटायची फुटायची. आता आपण हा घेतलं इथे खालची बाजू आपण जी आहे ना ती जाडच ठेवायची, साईड साईडने आपण पातळ पातळ करत घ्यायचं, म्हणजे लाटताना आपल्याला बरं पडतं. तर हे आपलं व्यवस्थित वाटी झालेली याची, त्याच्यात आपण सारण भरून घ्यायचं. जेवढा पाहिजे सारण तेवढं आपण टाकून घ्यायचं. हळूहळू वरच्या हाताने जसे आपण मोदक करतो उकडीचे तसं हळूहळू आपण याला साईड साईडने हे करून घ्यायचं. वरची बाजू पण आपण पातळ ठेवा ठेवायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे करता येतं. सारण भरपूर आहे, दाबून घेऊया आपण. हे झालं असं. आता ह्याला आपण साईडने असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपली फुटायची भीती नसते. असं केलं अलगद हाताने, तयार झालं गोळा. आता आपण लाटून घेऊया. अलगद हाताने साईड साईडने लाटायचं, मध्ये लाटायचं नाही आपण. आपलं लाटून झालं. आता आपण याला शेकून घेऊया. आता आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, जास्त तवा गरम नाही करायचा आहे, साधारण आपण आता आपला जो पराठा आहे तो याच्यात अलगद टाकून द्या. बारीक गॅसवरतीच ठेवायचं आणि जोपर्यंत व्यवस्थित वरून भाजून नाही होत, खालून वरती फोड्या फोड्यासारखं होईल तेव्हा आपण उलटायचं त्याला. मिडियमच गॅस ठेवायचं, मोठा गॅस ठेवायचा नाही. हलका हाताने आपण त्याला फिरवत राहायचं, चारी बाजूनी ते व्यवस्थित शेकून निघतं.
व्यवस्थित भाजून झाले. तुम्ही तेल लावा वरती, तूप लावा, काही लावा. आपलं व्यवस्थित भाजून झाले. करून बघा तुम्ही, तुम्हालाही नक्की आवडेल. पराठा आपला मस्त झालं आहे. कसं वाटलं बघा आणि करून बघा तुम्ही.